हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता आणि श्वेता धारवे रेसिपीजमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हेल्दी असे नाचणीचे बिस्किट. ही बिस्किटं तयार करताना इथे आपण नाही मैद्याचा वापर करणार आहोत नाही साखरेचा, तर ही बिस्किटे आपण नाचणीच्या पिठापासून तयार करणार आहोत. नाचणी ही खूप हेल्दी असते, त्यामुळे ही बिस्किटे तुम्ही नक्की बनवून बघा. तसेच आज मी तुम्हाला ओव्हनमध्ये आणि गॅसवर दोन्ही पद्धतीने बिस्किटे बेक करून दाखवणार आहे. बिस्किटं बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या Shweta Dharve Recipes चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. nachaniche biscuit बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी पाऊण कप म्हणजे शंभर ग्रॅम एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. रूम टेम्परेचरवरचंच तूप आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा कप किसलेले गूळ घालत आहे. याऐवजी तुम्ही गुळाची पावडरही वापरू शकता. मी इथे हेल्दी बनवण्यासाठी गूळ वापरलेला आहे, तुम्ही यामध्ये पिठी साखरही वापरू शकता. तूप आणि गूळ एका चमच्याने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण एकजीव करून झाल्यानंतर यावर एक अशी चाळण ठेवायची आणि त्यामध्ये एक कप म्हणजेच एकशे सत्तर ग्रॅम एवढं नाचणीचं पीठ घालायचं. त्यामध्ये पाव कप गव्हाचं पीठ घालायचं. गव्हाचं पीठ मी बाइंडिंगसाठी घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचा बेकिंग पावडर घालायची आणि हे सर्व साहित्य चाळून घ्यायचं. सर्व साहित्य चाळून झाल्यानंतर अशा प्रकारे चमच्याने आपल्याला हे साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर पन्नास ग्रॅम एवढे मेल्टेड चॉकलेट घालायचे आहे. चॉकलेटऐवजी आपण कोको पावडरही वापरू शकतो. जर तुम्हाला प्लेन बिस्किटं बनवायचे असतील तर कोको पावडर किंवा चॉकलेट स्किप करू शकता. आता पुन्हा हे सर्व साहित्य हलक्या हाताने मिक्स करायचं. जर मिश्रण थोडे ड्राय वाटत असेल तर त्यामध्ये दोन चमचे दूध ॲड करू शकता, त्यापेक्षा जास्त दूध यामध्ये घालायचं नाही. त्यानंतर याचे आपण biscuit बनवायला घेऊया. biscuit बनवताना मिश्रणातील थोडंसं पोर्शन घेऊन अशा प्रकारे बाइंड करून गोल शेप द्यायचा आणि दोन्ही हातावर हलकंसं प्रेस करायचं. हे बघा, बिस्किटांचा शेप बनला आहे आणि आपली इथे एक biscuit बनवून तयार झालेला आहे. आपण आता हे biscuit ट्रेमध्ये ठेवून देऊ आणि याच पद्धतीने बाकीचे बिस्किटही बनवून घेऊ. बेक झाल्यानंतर ही बिस्किटे थोडी पसरतात, त्यामुळे गॅप ठेवूनच ही बिस्किटे आपल्याला बेक करायची आहेत.
सर्व बिस्किटे बनवून झालेली आहेत. बेक करण्याआधी मी यावर आता चोकोचिप्स लावत आहे. चोकोचिप्स ऐवजी तुम्ही इथे ड्रायफ्रुट्सही लावू शकता. आता ही बिस्किटे आपण एकशे ऐंशी डिग्रीवर प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये वीस मिनिटे बेक करायची आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गॅसवर पातेल्यामध्ये आणि ओव्हनमध्ये दोन्ही पद्धतीने बिस्किटे बेक करून दाखवणार आहोत. त्यामुळे मी आधीच ही बिस्किटे तुपाने ग्रीस केलेल्या एका प्लेटमध्ये ठेवलेली होती. गॅसवर बिस्किटे बेक करण्यासाठी मी दहा मिनिटे पातेले गरम करून ठेवलेले होते. त्यामध्ये एक अशी उलटी वाटी ठेवायची आणि काळजीपूर्वक बिस्किटांची प्लेट ठेवायची. वरून झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवर पंचवीस ते तीस मिनिटे ही बिस्किटे बेक करायची. बिस्किटांच्या थिकनेसनुसार बेकिंग टाईम कमी जास्त होऊ शकतं. बिस्किटे थोडी छोटी आणि पातळ असतील तर वीस ते पंचवीस मिनिटं बेक होण्यासाठी लागतात आणि जर बिस्किटं थोडी मोठी असतील, जशी मी आता बनवलेली आहे, तर तीस मिनिटं किंवा त्यापेक्षा थोडा जास्त वेळ लागू शकतो. वीस मिनिटं झालेली आहेत. ओव्हनमधील बिस्किटं तयार झालेली आहेत. या बिस्किटांना पूर्ण थंड होऊ द्यायचं. जर आपण लगेचच ही बिस्किटं काढली तर तुटू शकतात. पंचवीस मिनिटांनंतर पातेल्यामधील ही बिस्किटं आपण चेक करून बघूया. काळजीपूर्वक झाकण बाजूला करायचं आहे, कारण की पातेलं खूप गरम असतं. ही बघा, ही बिस्किटंही छान बेक झालेली आहेत आणि कलरही छान आलेला आहे. यांनाही आपण बाहेर काढूया आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊ. दोन्हीही बिस्किटांचे प्लेट थंड झालेले आहेत. हे बघा, बिस्किटं छान बेकही झालेली आहेत, एकदम टेस्टी लागतात आणि नाचणीच्या पिठापासून बनवली असल्यामुळे हेल्दीही आहेत. ओव्हनमध्ये बनवलेली आणि गॅसवर पातेल्यामध्ये बनवलेली बिस्किटे चवीलाही सेमच लागतात आणि दिसायलाही सेमच दिसतात. ही बिस्किटे एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकतो. दोन आठवड्यापर्यंत ही बिस्किटे रूम टेम्परेचरवर सहज राहतात. मुलांच्या टिफिनसाठी काही हेल्दी पदार्थ बनवण्याचा विचार जर करत असाल तर ही बिस्किटे तुम्ही नक्की ट्राय करा. ही हेल्दी बिस्किटे लहान मुलांनाच नाही तर मोठ्या माणसांना देखील खायला घाला आणि बनवल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.